Hello my dear students, आज आपण इंग्रजी वाचन शिकणार आहोत, ते पण काहीही पाठ न करता. आश्चर्य वाटलं ना? काहीच पाठ करायचं नाही आणि मग कसं बरं वाचायला शिकणार? शिवाय तुम्ही लिहायला पण शिकायचं म्हणताय, स्पेलिंग पण बनवायला शिकायचं आहे, मग हे कसं पॉसिबल होणार आहे? तर स्टुडंट्स, हे आज आपण पॉसिबल करणार आहोत. काहीच पाठ करायचं नाहीये तुम्हाला आणि मी त्यासाठी तुम्हाला छानशी ट्रिक पण सांगणार आहे की काहीच पाठ न करता, अगदी काहीच पाठ न करता तुम्हाला मी सांगेल त्या मेथडने आपोआप सगळं येणार आहे. तुम्ही इंग्रजी वाचनही करू शकणार आहात आणि तुम्ही इंग्रजी लिहू पण शकणार आहात, म्हणजेच तुम्ही स्पेलिंग बनवायला सुद्धा आज शिकणार आहात. मग तुम्ही लहान मुलं असू देत किंवा पॅरेंट्स असू देत किंवा अजून बिगिनर्स असू देत, प्रत्येकासाठी आजचा हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आजकालचं युग जे आहे तर ते सोशल मीडियाचं युग आहे. या सोशल मीडियावर आपण खूप वेळेस इंग्रजीमध्ये लिखाण पण करतो, तर तेही आपल्याला लिहिता आलं पाहिजे इंग्लिशमध्ये. सो अशा प्रकारे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं इंग्रजीतलं लिखाण करायचं असेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या सोशल मीडियावर तुम्हाला ते टाकायचं असेल तर तुम्ही ते इंग्रजीमध्ये टाकू शकला पाहिजे. सो आज बघूया आपण मग कशा पद्धतीनं काहीही पाठ न करता आपण इंग्रजी वाचायला आणि लिहायला शिकणार आहोत. पण स्टुडंट्स, पुन्हा एकदा सांगते, आपण हा भाग बेसिक पासून झिरो लेवल पासून घेणार आहोत. त्यामुळे असं काही समजायचं नाही की हे तर आम्हाला येतं. सो बारकावे लक्षात घ्या. विशेषतः पॅरेंट्सने आपल्या मुलांना या मेथडने जर शिकवलं तर त्यांच्यासाठी, मुलांसाठी ते एक वरदानच ठरेल. चला तर मग बघूया आजच्या व्हिडिओत आपल्याला काय शिकायचं आहे. सो सी स्टुडंट, सगळ्यात पहिले तर आपल्याला ही वर्णमाला माहिती आहे, राईट? बरोबर आहे. ही आहे आपली अ आ इ ई बाराखडी. सो या बाराखडीपासून आपण सगळं काही आज अभ्यासणार आहोत. घाबरू नका आणि व्हिडिओ बंदही करू नका, कारण मी तुम्हाला भरपूर साऱ्या ट्रिक्स पण सांगणार आहे आणि भरपूर साऱ्या नवीन गोष्टी पण तुम्हाला नक्कीच शिकायला मिळतील. सो पहा, आपल्याला मुलांना काही म्हणायचं नाहीये की तुम्ही पाठ करा वगैरे, काहीही म्हणायचं नाही आपल्याला. आपल्याला फक्त मुलांना हे समजावून सांगायचं आहे. हे अ आई तर माहिती आहे, या प्रत्येक लेटरसाठी हे आपले मराठीमधले स्वर आहेत, ओके नाही? सो या स्वरांसाठी एक इंग्रजीमध्ये प्रतिशब्द आहे, एक प्रति लेटर आहे, हे आपल्याला समजावून सांगायचंय. जसं की पहा, इथे हा अ दिसेल, पण मी तो लंगडा काढलेला आहे. लंगडा अ काय असतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. सो जर अ म्हणजेच कुठलाही काना मात्रा नसलेला हा लंगडा दाखवलाय, कारण काना नाही असं आपल्याला गृहीत धरायचंय आणि ते तसंच असतं. सो हा आपला लंगडा अ असणार आहे, मग तेव्हा आपल्याला ए लेटर घ्यायचंय. कसं घ्यायचं तेही सांगणार आहे. त्यानंतर सपोज काना आलेला असेल कुठल्याही लेटरला तर ए किंवा डबल ए वापरा. पहिली वेलांटी आली असेल तर तुम्हाला लेटर I वापरायचं आहे.
जर दुसरी वेलांटी आलेली असेल तर लेटर I वापरू शकता किंवा डबल ई वापरू शकता. कोणतं कुठे वापरायचंय, आय केव्हा वापरावं आणि डबल ई केव्हा वापरावं ते आपण शिकणारच आहोत. त्यानंतर पहिला उकार असेल तर यू लिहू शकता, दुसऱ्या उकाराला तुम्ही यू पण लिहू शकता आणि डबल ओ पण लिहू शकता. ओके, सो हे तुम्हाला मग पाठ करायचं आहे का, तर अजिबात नाही, फक्त समजून द्यायचं आहे मुलांना. विशेषतः तुमची मुलं जर लहान असतील तर त्यांना हे फक्त समजावून सांगा की हा काना आहे, हा एक काना आहे, ही पहिली वेलांटी आहे, हे आल्यावर आपल्याला हे लेटर लिहायचंय. उकार आल्यावर पाहिलं आपण, त्यानंतर एक मात्रा असेल तर ई, दोन मात्रे असतील तर ए आय, एक काना आणि एक मात्रा असेल तर ओ लेटर घ्यावं लागतं, एक काना आणि दोन मात्रे असतील तर ए यू किंवा ओ यू, अनुस्वार असेल तर ए एम किंवा ए एन. ओके, या पद्धतीनं. आणि आहा सारखा उच्चार येत असेल तर ए एच, ए एच. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की मॅडम आम्हाला हे सर्व माहिती आहे, परंतु मी सांगितले काहीही पाठ न करता, ओके, काहीही पाठ न करता आपल्याला हे शिकायचंय. कसं पॉसिबल होईल बघा. आता हे तर सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर बघा आपली जी बाराखडी आहे ना ती पण सगळ्यांना येते, क ख ग घ आहे ना. त्यानंतर ग तर तो तो उच्चारात आपल्या शब्दात कुठेही येत नाही, त्यामुळे तो टाळून देऊया आपण. त्यानंतर तुम्ही जी काही पुढची बाराखडी असेल तुमची च छ ज झ न ट ठ ड ढ न सगळी काही, अगदी सगळी काही बाराखडी तुम्हाला या मेथडनं पाठ असते. सो सपोज आपण क लेटर घेतलं, ओके, क लेटर घेतलं. आता ह्या क लेटरसाठी ही सर्व बाराखडी आपण कशा पद्धतीनं लहान मुलांकडनं तयार करून घ्यायची ते आपण पाहूया. ओके, तर बघा मी या पद्धतीनं सांगितलं होतं, याच मेथडने आपल्याला आता क का की की हे जे लेटर्स आहेत हे तुम्ही सर्वांनी हे या मेथडनी तयार करून पाहायचे आहेत. मी अगदी बारीक अगदी मुळापासून शिकवते आहे. विशेषतः तुम्ही असं नका समजू की हे लहान मुलांसाठी आहे का, तर असं नाही, कारण खूप जणांना खूप अगदी जॉब होल्डर्स असतात, परंतु बारीक ह्या गोष्टी ज्या असतात त्या माहिती नसतात, त्यासाठी आपण हे शिकतोय. सो बघा आता क जी मी तुम्हाला सांगितलं होतं, हा अ जो आहे तो आपण लंगडा काढलेला आहे, तर त्याचा एक रिझन आहे की हा जो आपला क असतो बाराखडीतला पहिलं अक्षर जे असतं, तर ते जेव्हा तुम्ही उच्चार करता तर हे प्रत्येक लेटर जे आहे ते अपूर्ण असतं. जसं सपोज हा क आहे तर हा क हा क नसतो, तर हा असा क असतो. तो या पद्धतीचा क केव्हा होतो, जेव्हा याच्यामध्ये अधिक अ मिसळला जातो तेव्हा तो क तयार होतो. म्हणजे क अधिक अ हा क बनत असतो. म्हणून हा पूर्ण क जेव्हा जेव्हा आपल्याला लेटर्स मध्ये लिहिताना येईल तेव्हा तेव्हा आपल्याला क चं स्पेलिंग लिहायचं आहे के ए.
राईट? तसंच समजा आपल्याला म चं लेटर लिहायचं असेल तर म चं काय लिहाल मग तुम्ही? जेव्हा आपल्याला लेटर्समध्ये लिहायचं काम पडेल तेव्हाच सांगते आहे. नुसता म आलेला आहे तर त्यासाठी आपल्याला लिहावं लागतं MA. Suppose तुमच्यासाठी आलेला आहे लेटर च, तर च चं स्पेलिंग तुम्हाला पाठ आहे CH, त्याच्यासोबत लिहायचंय ए, राईट? सो तुम्ही जर फक्त CH असंच लिहिलं, असंच CH लिहिलं तर याचा अर्थ असतो च, पण हा झाला लंगडा, म्हणजे हा अर्धा झाला. लंगडा का म्हणतात याला? कारण हा अर्धा असतो, त्याच्यामध्ये अचा उच्चार नसतो. सो तुम्ही जर च चं स्पेलिंग नाव अक्षर काढत असताना, स्पेलिंग बनवताना तुम्ही जर CHA लिहिलं तर तो च पूर्ण असेल आणि हा अर्धा असेल तेव्हा CH काढायचंय. मग आपण च म्हणजे पहिल्या अक्षराचा उल्लेख करताना याच्या सोबत लिहायचा असतो ए. कानासाठी तुम्ही ए लिहू शकता किंवा डबल ए लिहू शकता, त्यामुळे याचं स्पेलिंग KA असू शकतं किंवा KAA असू शकतं. ओके, दोन्ही पण याचे स्पेलिंग असू शकतात, राईट? सो बघा, त्याच्यानंतर बाराखडी असेल आता आपली की. आता की म्हणजे ही वेलांटी आहे. आता ह्याला आपल्याला पाठ काही करायचंय का? काहीच नाही. मुलांना जस्ट सांगायचं आहे आपल्याला की या मेथडनी बघा इकडे आपण क साठी के घेतलेला आहे. तुम्हाला जर क ख ग याच्यासाठीचे स्पेलिंग येत नसतील तर शॉर्ट्समध्ये आपण टाकलेले आहेत ऑलरेडी, या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये पण ते आहेत, बहुतेक सर्वांना ते पाठ असतात, त्यामुळे मी रिपीट इथे केलेले नाही. सो तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला मी पुन्हा एकदा शॉर्टमध्ये टाकेल, तुम्ही शॉर्ट जरूर पहा, त्यात तुम्हाला ह्याचे स्पेलिंग मिळतील. सो बघा, आपण के साठीचं स्पेलिंग घेतलं पहिल्यांदा, सॉरी क साठीचं स्पेलिंग घेतलं के. त्याच्यानंतर ही वेलांटी आलेली आहे पहिली, इथं पाहायचंय, ही पहिली वेलांटी आली, आय लिहा. त्यानंतर के साठीचं स्पेलिंग लिहा, दुसरी वेलांटी आहे आय किंवा डबल ई. सो आपण सुरुवातीला डबल ई घेऊया, आय केव्हा घ्यायचं मी नंतर सांगते. त्यानंतर उकार आहे, सो स्पेलिंग के लिहा, उकारासाठी येईल यू. दुसरं कु आहे तर त्यासाठी पण आपण डबल ओ घेणार आहोत इथे, यू केव्हा येतो ते नंतर सांगेल. त्यानंतर ई, क वर एक मात्रा आहे, मात्रासाठी आपल्याला ई स्पेलिंग लिहायचंय, क साठी के घेऊया, मात्रासाठी ई. ओके, पाठ करत नाही आहोत आपण, आपण फक्त इकडचं इकडे पाहून लिहित आहोत आणि आपण डोक्यात घेत आहोत, लक्षात घेत आहोत की मात्रासाठी आपण कोणतं लेटर ऍड करतोय. दोन मात्रासाठी आपण ए I add करणार आहोत. सो क साठी स्पेलिंग लिहिणार के आणि ह्या दोन मात्रांसाठी ए I add करायचं आहे. को साठी याच पद्धतीनं के ओ ए. क आहे, तुम्ही ए यू लिहा किंवा ओ यू लिहा, दोन्ही पण चालेल, मी एकच लिहिते इथे, पण के ओ यू सुद्धा चालतं. आता कम म्हणल्यावर याचे दोन उच्चार येतात, के ए एम, कारण काय माहिती का, अम आणि अन असे दोन उच्चार येतात. कधी कधी म चा साऊंड येतो, कधी कधी न चा साऊंड येतो, म्हणून दोन्ही स्पेलिंग असतात. जेव्हा म चा साऊंड येतो तेव्हा AM लिहायचं, जेव्हा न चा साऊंड येतो तेव्हा AN लिहायचं. सो AM आणि मी इथे लिहिते KAN आणि कहाचं स्पेलिंग याच मेथडनं होईल KAH. आशा करते की तुम्हाला हे समजलं असेल. सो स्टुडंट, आता बघा याच मेथडनी तुम्ही काय करणार आहात. आता हे क झालेलं आहे, त्याच्यानंतर ख घेऊया. ओके, KH हा लेटर ख आहे, हा लेटर क घेतलेला आहे आपण, बरोबर. सो इथे आपण घेऊया लेटर ख. आता ख ची बाराखडी तुम्ही तयार करणार आहात, बरोबर. सो बघूया तुम्हाला येते का सर्वांना. ओके, चला पटकन व्हिडिओ पॉज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये क ची पूर्ण बाराखडी लिहा, सोपं जाईल. क ची बाराखडी पूर्ण, फक्त तुम्ही स्पेलिंग लिहा, क पासून सुरू करा आणि फक्त स्पेलिंग टाका. ख ची बाराखडी पूर्ण लिहून दाखवायची आहे. ओके, ख, खा, खी, खी, राईट, खू, खू, खे, खै, खो, एक काना एक मात्रा, खौ, एक काना दोन मात्रे. ओके, त्याच्यानंतर खम, खम आणि खा. सो ही आहे तुमची खची बाराखडी. याचे स्पेलिंग मला कमेंट बॉक्समध्ये टाका. जस्ट पॉज, कमेंट बॉक्स चालू करा आणि याची पूर्ण बाराखडी लिहून पाहायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, याच मेथडने तुम्हाला लिहायचं आहे आणि असं जर तुम्ही पाहून लिहित राहिलात तर तुम्हाला पाठ होऊन जातं, आपोआप पाठ होतं. असं घोकून वगैरे पाठ नाही करायची गरज, ते आपोआप तुमचा मेंदू ग्रास्प करायला लागतो आणि तुम्हाला तुमच्या मुलांना सुद्धा तुम्ही या मेथडने बाकीची पूर्ण बाराखडी लिहून काढायला लावा. शक्यतोवर अशाच पद्धतीनं करा, म्हणजे त्यांच्यासमोर ही जी पूर्ण अ आई आहे ती ठेवा, कानामात्रा वेलांटी समोर ठेवा. त्यानंतर अशाच मेथडनी तुम्ही ते लिहून घ्या. पुन्हा पेज संपला तर ही बाराखडी त्या पेजवर लिहून द्या आणि पुन्हा खच्या पुढचं, घच्या पुढचं, घच्या पुढचं, सो पुढचे सगळे लेटर्स या मेथडनी तयार करून घ्या. बघा, एक 5-6 लेटर्स लिहिणं झाले की त्याच्यानंतर मुलांना हे सगळं आपोआप पाठ होतं. ओके, सो हे पाठ करणं झाल्यानंतर तुम्ही काय करणार आहात, तर तुम्हाला करायचं आहे की अदले मधले लेटर्स जे आहेत ते मुलांकडनं विचारून घ्यायचे. म्हणजे त्यांना म्हणायचं की सांग सांग बरं खूचं काय येईल, दुसरं खू सांग. तर मग त्यांनी सांगितलं पाहिजे आपल्याला KHOO, दुसरा खो KHOO. किंवा समजा खौ सांगितलं तर खौचं स्पेलिंग सांगता आलं पाहिजे, KHAU किंवा KHOU. अशा पद्धतीनं मागचे पुढचे मधले आदले असे स्पेलिंग विचारा त्यांना. त्यांना पहिलं लेटर विचार सांगा, स्पेलिंग विचारा किंवा स्पेलिंग तुम्ही लिहून द्या, राईट? स्पेलिंग तुम्ही लिहून देऊ शकता याच पद्धतीनं. सपोज तुम्ही याला वाचायला लावा, ओके, वाच म्हणायचं याला. सो KHI आहे तर तो KH साठी ख वाचेल, त्याला माहिती असेल लिहून लिहून, आणि आय साठी वेलांटी. सो हे शब्द तयार होईल त्याचा खी. या मेथडनी तुम्ही मुलांकडनं करून घ्यायचं आहे. दोन्हीही प्रकार सांगितले मी. सो अदला बदल करा आणि मुलांकडनं हे करून घ्या. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सर्व ही बाराखडी पाठवायची आहे. पुढे जाऊया. खची बाराखडी तर तुमची आलीच असणार आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाकलेलं असेल. सो नसेल टाकलं तर ते जरूर टाका. आता पहा, या पद्धतीनं समजा तुमची क ख ग पासून ज्ञ पर्यंतची बाराखडी पूर्ण झाली. या मेथडने लिहून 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 केलं की काहीच पाठ करायची गरज नाही. इवन हे सुद्धा मुलांना तुम्ही या एवढ्याच भागावरून तुम्ही मुलांना शिकवू शकता. आता कसं लिहायचंय बघा. आता एक नाव दिलेलं आहे मी इथे शरद. आता बऱ्याच वेळेस मुलांना ह्याचे स्पेलिंग पाठ असतात. आपण क ख ग सांगितलं मी तुम्हाला, क ते ज्ञ पर्यंतचे लेटर आणि ते पाठ असणं गरजेचं आहे. सो शचं स्पेलिंग समजा तुम्हाला येते, सो तुम्ही एक पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, हे नाव लिहित असताना पहिलं लेटर कॅपिटल असतं प्रॉपर नाउन्स लिहिताना. मी सगळे प्रॉपर नाउन घेतलेले आहेत. सो श साठी आपण SH घेतलेला आहे, आर र साठी आपल्याला येईल आर आणि द साठी येईल डी. सो आपल्याला असं वाटेल की हे आपलं शरदचं स्पेलिंग झालं. मी श साठी लिहिलंय SH, र साठी लिहिलं आर, the साठी लिहिलं डी. मला हे स्पेलिंग पाठ आहे, पण असं नसतं. तर ज्या वेळेस आपण श असा उच्चार करतो त्यावेळेस मी इथं सांगितल्याप्रमाणे हा असा लिहिला तर तो अर्धा असतो, तर तुम्ही इथं स्पेलिंग के लिहू शकता. अधिक त्याच्यामध्ये हा अ असतो, त्यामुळे पूर्ण क चं स्पेलिंग हे या पद्धतीचं तयार होतं, के ए. मग इथे पण श पूर्ण आहे, त्यामुळे इथे तुम्हाला याच्या सोबत लिहावा लागतो ए, तेव्हाच तो पूर्ण होतो. मग इथे श र साठी पुन्हा आरच्या सोबत ए आणि डी. शेवटी मात्र जेव्हा the sound येतो किंवा कुठलाही बिना काना मात्राचा लेटर येतो त्यावेळेस त्याच्या सोबतचा ए लिहायचा नाही. त्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये आपण हा द अद्दर उच्चार करत असतो शेवटी आल्यावर, त्याच्यामध्ये अ साऊंड येत नाही. याच्यामध्ये बघा श अ साऊंड येतो, र अ साऊंड येतो. पण शरद, शरद दच म्हणतो आपण, शरद असं नाही म्हणत. सो the सोबतचा शेवटचा ए लिहायचा नाही. सो जरी इथे तो लंगडा दिसत नसेल तुम्हाला तरी पण शेवटचा ए लिहायचा नाही. नियम नीट लक्षात घ्यायचे आहे, ऐकायचं आहे फक्त आणि फक्त लिहून काढायचंय. आता इथे बघा, जर इथे शा स्पेलिंग असेल तर शासाठी मग हा काना आहे. आता आपण इकडे बघूया कानासाठी काय केलेलं आहे, ए किंवा डबल ए लिहायचं आहे. जनरली बघा, जनरली एकच लेटर लिहिला जातो ए. इंग्रजीमध्ये हे जे आपण डबल डबल लेटर घेतलेत, काही ठिकाणी इथं डबल ए आहे, इथं डबल ई आहे किंवा आय आहे, डबल ओ आहे किंवा यू आहे, तर इंग्रजीमध्ये लिहित असताना आखूड शॉर्ट लिहायची पद्धत आहे. आणि त्याच्यामुळे काय केलं जातं, दोन लेटर लिहिण्यापेक्षा एक लेटर त्याच्याच अर्थाचं असतं, सॉरी त्याच्याच उच्चाराचं असतं, तर ते दोनच्या ऐवजी एक लिहितात. सो डबल ईचा पण ई उच्चार होतो आणि आयचा पण ईच उच्चार होतो. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही जेव्हा स्पेलिंग बनवत असता तर त्यावेळेस तुम्हाला इथे डबल लेटर न लिहिता एकच लेटर लिहितात. सो इथे एकच लिहा. आता हा र आहे, सो र. आता इथे कानासाठी आपण ए घेतलेलं आहे, र साठी आर, आरच्या सोबतचा ए लिहायचा आहे, त्याशिवाय र पूर्ण होत नाही, त्यामुळे आर ए. आता दा, दा म्हणजे काना आहे, द साठी आधी डी लिहूया आणि त्याच्यासोबतचा ए. हे झालं शारदा. क्लिअर? आता वेलांटीचा शब्द बघूया. स साठी लिहायचंय पहिलं अक्षर, तुम्हाला माहिती आहे सी. तुम्हाला आता लिहून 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 पाठ झालेलं असेल, मग स्पेलिंग लिहायला सोपं जातं. सी म्हणजे वेलांटी, तर काय येईल स्पेलिंग? SI. Okay. त्यानंतर मा, माचं स्पेलिंग तुम्हाला लिहून लिहून पाठ झालेलं असेल, एम ए किंवा डबल ए. मॅडमनी सांगितलंय डबल ए लिहायचा नाही, सिंगलच लिहायचा. So M A. तुम्ही म्हणाल मॅडम खूप जण तर SEEMA असं स्पेलिंग लिहितात. ओके, सो नो प्रॉब्लेम, मी तुम्हाला इथे दोन्ही सांगितलेलं आहे. इथे पण जसा आय चालतो तसाच इथे सुद्धा डबल ई सुद्धा चालतो, परंतु खूप कमी ठिकाणी असा वापर केला जातो. आणि आपल्याकडे नावाचे जर काही विशिष्ट मिनिंग असतील तर त्यावेळेस त्याला विशिष्ट वेलांट्या पण असतात. म्हणून मग इथे फर्स्ट पहिली वेलांटी असेल तर आय, दुसरी वेलांटी लिहून जर सीमा लिहित असाल तर डबल ई. सो सीता तर त्याच पद्धतीने येईल बघा, SEETA, Sita. आता हे लिहून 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 सगळी बाराखडी पूर्ण लिहिली पाहून की तुम्हाला सगळं तोंडपाठ होऊन जातं. पाठ करायची गरज नाही, ते ॲटोमॅटिक होतं, ॲटोमॅटिक. आणि मग तुम्ही कोणतंही स्पेलिंग लिहू शकता. तुम्ही कुठल्याही सोशल मीडियावर, तुम्ही व्हॉट्सअप सारख्या, फेसबुक सारख्या, इन्स्टा सारख्या कुठे जिथे तुम्हाला मेसेजेस करायचे असतात तिथे तुम्ही इंग्रजीमध्ये सहज मेसेज टाईप करू शकता. जसं की तुम्ही कसे आहात, तर तुम्ही इंग्लिशमध्ये न लिहिता तुम्ही स्पेलिंग लिहू शकता. तुम्ही कसे आहात त्याचं स्पेलिंग बनवा याच मेथडनी सहज. आणि आजकाल सगळेच जण लिहितात सर्रास. सो तुम्हाला ते स्पेलिंग बनवता आलं पाहिजे. आता सूरजसाठी बघा, सू साठी पहिली वेलांटी आहे, मग एस यू येईल, र आर ए, ज साठी जे, याच्यासोबतचा शेवटचा ए घ्यायचा नाही. नेक्स्ट बघूया, आता दुसरा उकार दिलेला आहे के. दुसऱ्या उकारसाठी तुम्ही पहा डबल ओ घेऊ शकता किंवा यू घेऊ शकता. तुम्हाला पाठच झालेला असणार आहे लिहून लिहून. सो मी सांगितलेल्या मेथडनी तुम्ही यू घेऊ शकता किंवा इथं दीर्घ वेलांटी आहे मॅडम, सो तुम्ही डबल ओ घ्या, काही हरकत नाही, डबल ओ पण आपण घेऊ शकतो. कु. आता उच्चार खूप महत्वाचा असतो बघा. इथे वर अनुस्वार दिलेला आहे, अनुस्वार दिल्यावर मुलांना खूप कन्फ्युजन होतं, कुठे अनुस्वाराचा उच्चार घ्यायचा आहे. तर तुम्ही उच्चार करून पहा. जसं की बघा ह्याचा कु न ती, कुच्या नंतर ह्या अनुस्वाराचा उच्चार येतो कु न ती, आणि हा न फक्त अनुस्वार आहे तर त्याचा फक्त एन लिहायचा, त्याच्यासोबतचा ए लिहायचा नाही. त्यानंतर तो बनेल टी आय, टी म्हणजे टी आय, कुंती, राईट. ओके, चला ट्राय करा बरं. कमेंट बॉक्समध्ये मला हे 5 अक्षर पाठवायचे आहेत फास्ट. बघूया कुणाकुणाचे आन्सर करेक्ट येतात. येस स्टुडंट, तुम्ही ट्राय केला असेल, बघूया तुमचे आन्सर कसे करेक्ट आलेले आहेत का पहा. बघा आता के आहे तर केचं स्पेलिंग तुम्हाला आता आपोआप पाठ होऊन गेलं असेल, के ई. शचं स्पेलिंग आपल्याला पूर्ण येण्यासाठी त्याच्यासोबत ए लिहायचा आहे, व सोबत मात्र फक्त व्ही लिहायचा असतो. कैलाससाठी कैचं स्पेलिंग काय तयार होईल, के, त्याच्यासोबत ए साठी ए आय लिहावं लागेल. पाठ नाही झालं तर इथलं मुलांना दाखवू शकता किंवा इथून चेकआउट करू शकता. ला साठी येत असतं एल ए, स साठी येतं एस. सो हे झालं तुमचं कैलास. बघा तुमचे हे दोन्हीही करेक्ट आलेले आहेत का उत्तर. को, को साठी पाठ करून झालं असेल तुमचं, होऊन जाईल आपोआप. को, म साठी एम ए लिहायचा आहे, ए नाही लिहिला तर तुमचा आन्सर चुकेल. सो एम ए आणि एल लक्षात घ्या, पूर्ण करा, म पूर्ण करा म्हणजे एम ए एमच्या सोबत ए आलाच पाहिजे. त्यानंतर गौरीचं स्पेलिंग बघा, पाठ झाला असेल तुम्हाला. गौचं काय स्पेलिंग येईल, जी ए यू, किंवा ए यूच्या ऐवजी तुम्ही ओ यू सुद्धा लिहू शकता. तर त्यानंतर री, री साठी आर आय. आता गंगा, गंगामध्ये उच्चार करून पाहायचा अनुस्वाराचा, गंगा, न चा उच्चार येतो, म चा कुठेच येत नाही, म ऐकू येत नाही तुम्हाला. ग म गा असं नाही म्हणत आपण, गंगा, ग न गा, गंगा. सो ग साठी जी, ऑफकोर्स त्याच्यासोबत ए लिहायचा आहे, कारण त्याशिवाय ग पूर्ण होत नाही. त्यानंतर अनुस्वारकडे जायचंय, कारण ग आणि गाच्या मध्ये अनुस्वाराचा उच्चार येतो, ग म गा, म्हणून इथं एन लिहायचंय. यासाठी उच्चार नीट करून पाहायचा. गा, गाचं स्पेलिंग लिहिताना GA. Students, हा भाग आपल्या इथंच संपत नाहीये, कारण यामधले अजून महत्वाची गोष्ट म्हणजे जोडाक्षर. मुलांना जोडाक्षर लिहित असताना, र चे शब्द लिहित असताना, आपल्याकडे मराठीमध्ये र आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीनं लिहितो. सो हे रफारचे शब्द लिहित असताना, जोड शब्द लिहिताना खूप अवघड जातं. सो याचा पुढचाही आपण एक सेशन याचाच घेणार आहोत. जर तुम्हाला जोड शब्दाचा माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा, येस मॅडम जोड शब्द पण शिकवा. सो तुम्हाला जोड शब्द हवे असतील तर पुढचं सेशन आपण जोड शब्दावर घेऊया. कमेंटमध्ये जर मला हे दिसलं की जोड शब्द लिहा, याच्या कमीत कमी 20 कमेंट तर दिसाव्यात, तर आपण पुढचा जोडाक्षरांचा भाग आपण घेऊया. अदरवाईज ह्याच्या पुढचा व्हिडिओ आपण करूया. सो स्टुडंट बघा, या मेथडनी तुम्ही इंग्रजीमधलं वाचन करू शकता. तुम्हाला व्हॉट्सअपवर किंवा इतर मेसेजेस कसे पाठवायचे, ते इंग्रजीत त्याचे स्पेलिंग कसे बनवायचे, तेही आपण पुढच्या भागांमध्ये नक्कीच पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला? हाईप करायला विसरू नका. फक्त लाईक नाही, आता हाईपचं बटन येत आहे, सो हाईपचं बटन जरूर दाबा. 350 पॉईंट्सला जरूर क्लिक करा. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनचं बटन दाबा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये याची उत्तरं लिहून पाठवा. राईट? सो ह्याची सर्व उत्तरं तुमची करेक्ट आली तर तुम्हाला समजलंय, नाही करेक्ट आली तर व्हिडिओ पुन्हा एकदा पाहायचा आहे. Thank you so much for watching. Thank you.